नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे rava mango cake. केक बघू शकता एकदम छान आणि मस्त परफेक्ट असा बेक झालेला आहे. चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे केक. आणि हा केक करण्यासाठी जे साहित्य वापरले ते अगदी घरातलेच आहे. त्यासोबत हे साहित्य मी वाटीच्या साहाय्यानेच मोजून घेतलेले आहे, म्हणजे करायलाही अगदी सोपं आहे. कढईमध्ये बेक केलेला आहे, अगदी परफेक्ट कसा बेक व्हावा यासाठी रेसिपी सांगितलेली आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. चला तर बघूया आजची रेसिपी. mango cake करायचा तर त्यासाठी आंबा पाहिजे. आता मी हा राजापुरी आंबा घेतला कारण आमच्याकडे हा पिकलेला होता, घरचे आंबे आहे. तर तुमच्याकडे जे आंबे असेल त्यापैकी तुम्ही एक आंबा घेऊ शकता. आता आपल्याला पूर्ण आंबा लागणार नाही कारण हा खूप मोठा आंबा आहे. यातला मला फक्त एका वाटीला कमी असा गर काढून घ्यायचा आहे. मी एक खाप घेतली आणि दुसरी अर्धी खाप घेतली, त्यातले हे काढून घेतलं. आता राहिलेला जो आंबा आहे तो तुमच्या घरातील मुलांना खायला देऊ शकता किंवा तुम्हीही खाऊ शकता. हे बघा, एवढेच गर आपल्याला लागणार आहे. मी या ठिकाणी एक वाटी भरून अगदी बारीक झिरो पॉईंटचा रवा घेतला. असा जर नसेल तर जो असला जाड तो घेऊ शकता. त्यालाही आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आणि हा सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. एक वाटी रव्यासाठी एका वाटीला कमी हा पिकलेला आंबा घेतलेला आहे. आता मी हा रवा बारीक करून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, या ठिकाणी एकदम मस्त बारीक हा रवा करून घेतला. आता हा रवा एका बाउलमध्ये काढून घेते. आता साखर बारीक करून घेऊ. मी या ठिकाणी अर्धी वाटी साखर घेतलेली एक वाटी रव्यासाठी. आंबा किती गोड किती आंबट त्यानुसार ही साखर ठरू शकते. आंबा जर आंबट असेल तर एक दोन चमचे शिल्लक घ्या. मी घेतलेला आंबा गोड आहे म्हणून मी अर्धी वाटी साखर घेतली. आता हे बारीक करून घेऊ. हे बघा, साखर छानाची बारीक झाली. आता यामध्ये टाकून घ्यायचे तेल. मी पाव वाटी तेल घेतलेले. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूपही घेऊ शकता, फक्त वितळलेले घ्या. मी सर्व साहित्य या वाटीने मोजून घेतले. एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि पाव वाटी तेल. आता या वाटीऐवजी तुम्ही दुसरा एखादे बाऊल वगैरेही घेऊ शकता आणि ते नाही मोजून घेऊ शकता. हीच वाटी पाहिजे असे नाही, म्हणजे जेवढा रवा घेतला त्याची निम्मी साखर आणि त्याच्या पाव हिस्सा तेल घ्यायचे. आता अर्धी वाटी या ठिकाणी दही टाकून घेतले. दही फ्रेश पाहिजे, जास्त आंबट वगैरे नको. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहे, पण त्याआधी मी त्यात टाकून घेते विलायची. अर्धा चमचा मी विलायची पावडर घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही मँगो इसेन्स किंवा व्हॅनिला इसेन्स असेल तुमच्याकडे तर तोही टाकून घेऊ शकता. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचे हे सर्व साहित्य आपल्याला. हे बघा, छान असे एकजीव झाले हे सर्व साहित्य. आता ज्या बाउलमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे त्या बाउलमध्ये हे सर्व साहित्य मी काढून घेते. आता जो एक वाटीला कमी थोडासा मँगो पल्प घेतलेला आहे तो बारीक त्याची प्युरी तयार करून घे. दोन्ही एकत्र नाही करायचे, त्यामुळे मँगोचा जो कलर आहे तो थोडासा डाऊन होतो, म्हणून वेगळे फिरवून घ्यायचे. हे बघा, छान असे फिरवून घेतले. यात थोडेफार मँगोचे चंक्स राहिले, म्हणजे थोडेफार तुकडे राहिले तरीसुद्धा चालते. मी आता यामध्ये टाकून देते आणि छान असे एकजीव हे फिरवून घेते. आता कलर बघू याचा किती पिवळा आलेला आहे, नाहीतर कलरही थोडासा यात ॲड करून घेऊ शकता. कलर थोडासा फेंट वाटू लागला म्हणून मी एक दोन थेंब केसरी कलरचे टाकून दिले. आता हे सर्व यात मिक्स करून घेते. तुम्ही पावडर कलरही वापरू शकता. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे. कलरही खूप छान आलेला आहे. आता आता त्यामध्ये रवा टाकून द्यायचा. जो बारीक रवा करून घेतला होता मिक्सरमधून तो सर्व रवा यात टाकून दिला. आता एक जीव करून घेऊ, काठी वगैरे होऊ द्यायच्या नाही, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालं. आता यामध्ये जे तुकडे दिसू लागले ते आंब्याचे तुकडे आहे छोटे छोटे, आता हे बॅटर आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचे आहे. हा जो रवा आहे तो छान असा भिजतो, दाना दाना फुलून येतो, त्यामुळं केक खूप छान आणि मस्त तयार होतो. जवळपास पंधरा मिनिटासाठी तरी ठेवून द्यायचे. एक जाड बुडाची कढई मी गॅसवरती प्रीहीट करायला ठेवून दिली आणि त्यामध्ये जाळी ठेवून दिली केकचा टीन ठेवायसाठी. यावरती झाकण ठेवून देऊ आणि पाच ते सहा मिनिटासाठी कढई प्रीहीट करून घेऊ. तोपर्यंत हे जे केकचे टीन आहे हे तयार करून घ्यायचे. आपल्याला यात तेल टाकून द्यायचे, बटर पेपर वापरायचा नाही. असे केकचे टीन जर नसेल तर असे चहा करायचे ॲल्युमिनियमचे पातेले असते किंवा हा कुकरचा डब्बा असतो, यातही केक करून घेऊ शकता. पण कुकरच्या डाय डब्याऐवजी असे ॲल्युमिनियमचे पातेले वापरा, त्यामध्ये छान असा केक बेक होतो. मी आता याला तेल लावून घेते. एक चमचा भरून तेल टाकून दिले केकच्या टीनमध्ये की तेल छान असे सर्व बाजूने लावून घ्यायचे. तेल लावून घेतले की त्यामध्ये मी एक चमचा भरून गव्हाचे पीठ टाकून देते. आपण रवा केक बनवत आहोत, मैद्याचा वापर बिलकुल करणार नाही. हे जे पीठ आहे हे सर्व केक टीनला लावून घ्यायचे. एक्स्ट्रा जे पीठ जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. त्यासाठी खाली जी प्लेट ठेवलेली त्यावरती हा केक टीन असा पालथा करायचा आणि एक थाप मारून घ्यायची. एक्स्ट्राचे पीठ बघा खाली निघून येते, त्यामुळे केकचा जळका वासही येत नाही. बाकीची तयारी करेपर्यंत जे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवून दिलेले होते ते छान असे भिजले गेले, बघू शकता. आता हे थोडेसे घट्ट वाटू लागले, आपल्याला याला पतले करून घ्यायचे. मी या ठिकाणी दूध घेतलेले आहे अर्धी वाटी. आता हे दूध जे आहे जेवढे लागेल तेवढेच टाकायचे, जास्तीचे टाकायचे नाही. आता थोडेसे टाकून घेतले. आता बाकीचे राहिलेले दूध नंतर वापरणार आहे. पाव वाटी दूध मी यात टाकून घेतले आणि मिक्स करून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले बघू शकता. असे बॅटर लागते आपल्याला. पोहे खायचा जो छोटासा चमचा असतो त्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकून घेतला. आता हे छान असं ॲक्टिवेट होऊन यावं म्हणून त्यावरती दोन ते तीन चमचे दूध टाकून देते. जेवढे दूध घेतले होते आपण अर्धी वाटी, त्यातले दूध जवळपास बरेचसे वापरले गेलेले आहे आणि दोन ते तीन चमचे दूध शिल्लकचे राहिलेले बघू शकता. आता हे सर्व बॅटर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा जर नसेल तर इनोची पुडी तुम्ही यामध्ये एक टाकून घेऊ शकता. जास्तीचं बेकिंग पावडर बेकिंग सोडा वापरायचं नाही, फक्त एक वाटी रवा आपण घेतलेला होता. आता एकाच दिशेने फिरवून घेतले, बॅटर एकदम छान आणि मस्त तयार झालं. आता हे तयार झालेलं बॅटर आपल्याला जो केकचा टीन केलेला तयार आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता हे सर्व बॅटर टाकून देते आणि बघू शकता किती छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले, ना जास्त घट्ट ना जास्त पतले. सर्व बॅटर केकच्या टीनमध्ये टाकून दिलं. मी या ठिकाणी तुटी फ्रुटी तयार करून घेतली होती, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकून हे छान अशी तयार केली, म्हणजे खाली जात नाही. आता मी या ठिकाणी तुटी फ्रुटी टाकून घेत आहे. तुम्ही त्याऐवजी बदाम, काजू, ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडतं ते टाकू शकता आणि काही नाही टाकले तरीसुद्धा चालते. तुटी फ्रुटी टाकून घेतली की केकचा टीन एकदा दोनदा आपटून घ्यायचा, त्यातली हवा निघून जाते. म्हणजे आता बेक करायला कढईमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. कढई छान अशी प्रीहीट झालेली आहे. झाकण काढून घेतले की त्यानंतर जो केकचा टीन तयार झालेला आहे तो टीन या जाळीवरती ठेवून देते. एकदम मधोमध ठेवून द्यायचा. आता केक बेक होण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि झाकणातून हवा वगैरे निघून जाऊ नये म्हणून त्यावरती काहीतरी ओझे ठेवून द्यायचे. मी यावरती पोळपाट ठेवते आणि पोळपाटावरती पुन्हा डबल खलबत्ता ठेवून देणार आहे. पंचवीस ते तीस मिनिटासाठी केक बेक करून घेऊ आणि गॅस बघू शकता मीडियमपेक्षा थोडासा कमी आणि लोपेक्षा थोडासा जास्त आहे आणि दोन बर्नरचा जो गॅस आहे त्यातल्या मोठ्या बर्नरवरती कढई ठेवलेली आहे. बरोबर तीस मिनटं झाले, त्यानंतर चेक करून घेऊ. आता तुमची कढई किती जाड किती पतली त्यानुसार तुम्ही ठरवू शकता. जाड बुडाची असेल तर तीस मिनिटानंतर चेक करा, पतल्या बुडाची असेल तर पंचवीस मिनिटानंतर चेक करून बघा. हे बघा एकदम छान आणि मस्त हा केक दिसू लागला. आता त्या चाकू घालून बघू. चाकू जर क्लीन आला की समजून घ्यायचे झालेला आहे. बघा एकदम मस्त चाकू निघालेला आहे, म्हणजे केक एकदम छान आणि मस्त बेक झालेला आहे. कलर बघू शकता किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा केकचा टीन जो आहे तो खाली काढून घेते आणि थंड व्हायला ठेवून देते. हे बघा जवळपास पंचवीस ते तीस मिनटं झाले, केक छान असा थंड झाला. खालूनही त्याला थंड हवा लागावे म्हणून मी जाळी ठेवून दिलेली होती. आता याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि त्यानंतर केकच्या टीनमधून केक काढून घेऊ. मी या ठिकाणी हा ओव्हनचा ट्रे घेतलेला आहे, त्यावरती हा केकचा टीन असा उलटा करून केक काढून घेते. हे बघा अशा पद्धतीने उलटा करून घेतला की त्यावर थाप मारून घ्यायची, एखाद्या ताटात वगैरे काढू शकता तुम्ही. आणि केक हे बघा एकदम छान आणि मस्त निघाला. बटर पेपर न वापरता सुद्धा केक छान झालेला आहे, बघू शकता. हे बघा एकदम छान आणि मस्त हा केक झालेला आहे. सरळ बघा, हे बघा किती सुंदर आणि मस्त केक झालेला आहे. कलरही खूप छान आणि मस्त आलेला आहे. आता याला कट करून घेऊ. कट करत असतानाच कळून येत आहे की किती छान आणि मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पंजी असा केक झालेला आहे. आतमध्ये कलर बघून घेऊ, एकदम मस्त झालेला आहे, बघू शकता. खूप छान आणि मस्त लागतो चवीला सुद्धा. त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करून बघा. अगदीच कमी साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे मी. रेसिपी कशी वाटली हेही कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. बघा एकदम छान आणि मस्त मऊ लुसलुशीत असा केक तयार झालेला आहे. खायलाही छान लागतो. आंब्याच्या सीझनमध्ये नक्की एक वेळा ट्राय करा.